गोधेगावात वाळू माफियांवर पोलिसांचा धडाका, ट्रॅक्टर, जेसीबीसह 9 आरोपींना अटक. नेवासा तालुक्यात अवैध वाळू वाहतुकीवर 75 लाखांची कारवाई, 9 आरोपी गजाआड. नेवासा तालुक्यात वाळू माफियांवर पोलिसांचा धडाका. गोधेगाव येथे गोदावरी नदी पात्रात बेकायदेशीर वाळू उपसा करणाऱ्या टोळीवर पोलिसांनी छापा टाकत तब्बल 75,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार तयार करण्यात आलेल्या विशेष पथकाने परिवीक्षाधीन DYSP Santosh Khade यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केली. छाप्यादरम्यान एक जेसीबी, तब्बल 6 ट्रॅक्टर आणि अंदाजे 5 ब्रास वाळू पकडण्यात आली. 9 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून काही आरोपी अजूनही फरार आहेत. या कारवाईत ट्रॅक्टर, ट्रॉली, जेसीबी मिळून एकूण 75 लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलिसांनी वेळेवर मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही मोठी कारवाई केली असून नेवासा परिसरातील वाळू माफियांना मोठा धक्का बसला आहे. ही कारवाई विशेष पोलीस पथकातील पोलीस निरीक्षक Wagh, police head constable Bankar, police head constable Sathe आणि अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी संयुक्तपणे केली आहे. पुढील तपास नेवासा पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं आज नेवासा पोलीस स्टेशन हद्दीतील गोधेगाव शिवार येथील गोदावरी नदी पात्रातून चालणाऱ्या अवैध गौण खनिज उत्खननावर कारवाई केली असता आमच्या पथकाला एकूण 6 ट्रॅक्टर, 1 जेसीबी तसेच 3 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि एकूण आरोपी हे 6 आहेत. त्याच्यापैकी मुख्य आरोपी कृष्णा परदेशी आणि इतर त्याचे साथीदार हे फरार आहेत, त्यांचा शोध चालू आहे. तसेच आम्हाला जो एकूण मुद्देमाल मिळालेला आहे त्यामध्ये 6 ट्रॅक्टर, 1 जेसीबी आणि 5 ब्रास वाळू असा मिळून एकूण मुद्देमाल हा 75,80,000 रुपये झालेला आहे. हा मुद्देमाल आम्ही ताब्यात घेऊन नेवासा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. ही माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही नेवासा पोलीस स्टेशन हद्दीसह इतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही अवैध धंद्यावर चालू.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.